आता मी मेडिटेशन सुरू करण्यापूर्वी माझा चक्रा चार्ट आणलेला आहे, काल पेंडुलम कोर्समध्ये शिकवलेला. हा आपल्या वेबसाईटवर आहे सुदर्शन पिरॅमिडच्या, अमृता नायर मॅडमने घेतलेला आहे पेंडुलम कोर्स, तो आपण सुदर्शन वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. आता मी मेडिटेशन करण्यापूर्वी माझ्या चक्रा चार्टला बघतीये की सर्वात रूट चक्र आधी बघते, माझा रूट चक्रा किती बॅलन्स आहे. आता हा रूट चक्राकडे फिरला बघा, पण बॅलन्स बघण्यासाठी पर्सेंटेज चार्ट वापरावा लागतो. तो पर्सेंटेज चार्ट काढलेला आहे. आता माझा प्रश्न मी विचारतीये, तुम्हाला दिसते की नाही बघा. शंभर टक्केच दाखवत आहे रूट चक्रा बॅलन्स. मला सर्वात कुठला चक्रा आत्ता कमीत कमी बॅलन्स आहे असा प्रश्न विचारला पाहिजे. बघा, मी तो प्रश्न विचारते कारण रूट हंड्रेड दाखवतोय. माझा कुठला चक्रा सर्वात आत्ता बॅलन्स कमी आहे? माझा आत्ता सर्वात कुठला चक्रा कमी बॅलन्स आहे? माझा आत्ता सर्वात कुठला चक्रा सर्वात कमी बॅलन्स आहे? सोलर प्लेक्स दाखवत आहे. आता आपण किती पर्सेंटेज आहे तो बघूयात. किती पर्सेंटेज आहे बघूयात, कारण चक्रामध्ये काय वाढ होती तेच बघायची आहे. माझा सोलर चक्रा आत्ता किती पर्सेंट बॅलन्स आहे? माझा सोलर चक्रा आत्ता किती पर्सेंट बॅलन्स आहे?
माझा आत्ता सोलर चक्रा, सोलर प्लेक्स चक्रा, माझं आत्ता सोलर प्लेक्स चक्रा किती बॅलन्स आहे? माझा मणिपूर चक्रा किती पर्सेंट बॅलन्स आहे? माझा मणिपूर चक्रा किती पर्सेंट बॅलन्स आहे? ए एटी पर्सेंट दाखवते बघा, एटीवर एटीवर मूव्ह होतो आहे, कारण मग जवळजवळ माझे हंड्रेडच आहेत, मी बऱ्याचदा चेक केले. तर माझा मणिपूर चक्रा आत्ता सर्वात अनबॅलन्स मी विचारून घेतलेला आहे. सर्वात जास्त कुठला माझा चक्रा अनबॅलन्स्ड आहे, बॅलन्स नाही आहे, तर तो मणिपूर दाखवला आहे आणि हे बरोबर उत्तर आहे आणि तो ऐंशी टक्के आहे. बघा आता माझा मणिपूर चक्रा किती टक्के बॅलन्स आहे, माझा मणिपूर चक्रा किती टक्के बॅलन्स आहे, एटी पर्सेंट दाखवतो आहे. तर आता अकरा पंचवीस झालेले आहेत, मी मेडिटेशन करणार आहे. जेवढा वेळ होईल तेवढा वेळ, अर्धा तास वगैरे, जास्त नाही करणार आहे मी. अर्ध्या तासात मला फरक बघायचा आहे. तर आपण अर्ध्या तासात माझ्या मणिपूर चक्रात किती टक्के फरक पडतोय बघूयात, कारण मला सुद्धा हा रिसर्चच करायचा आहे. आपण म्हणतो सगळं, पण आपल्याला किती फायदा होतो हे बघायचं आहे. तर बघूयात आता किती टक्के मणिपूर चक्रा दाखवतोय, बघूयात अर्ध्या तासाने.